सिंदेवाही मधील प्रशासकीय भवनासमोर आंदोलनाद्वारे एल्गार. शासनाच्या नियम व अटींना केराची टोपली दाखवत आणि प्रशासकीय गोपनीयतेचा भंग करत सिंदेवाही येथील वनपरिक्षेत्र अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सुरू असलेल्या महाघोटाळ्याने खळबळ उडाली आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये कंत्राटी ऑपरेटर म्हणून नियुक्त असलेल्या ऑपरेटरच्या माध्यमातून वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण या कार्यालयात मधील कामे घेतली जात आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये संबंधित दोन्ही कार्यालय प्रमुख पळवाट शोधत असल्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. पण संबंधित कंत्राटी ऑपरेटर व कृषी अधिकारी कार्यालयामधील कर्मचारी यांनी एकाच कार्यालयामध्ये काम करत असल्याचे सांगितले आहे. तरी आजची ही परिस्थितीमध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण कार्यालय यांचे तांत्रिक कामे जसे मस्टर काढणे, इतर ऑफिसची कामे हाच ऑपरेटर करीत आहे आणि हे तालुक्यातील शेतकरी वर्ग, मजूर वर्ग यांना पण माहीत आहे. सामाजिक वनीकरण कार्यालयामधील सॉफ्टवेअरचा डाटा, त्याचे पासवर्ड आजही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामधील कंत्राटी ऑपरेटरकडेच आहे आणि डाटासुद्धा कॉम कॉम्प्युटरमध्ये सापडेल आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचा डाटा वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण कार्यालयाच्या कॉम्प्युटरमध्ये सापडेल. जरी आंदोलनाच्या धसक्याने डाटा डिलीट जरी केला असेल आणि या प्रकरणाची संपूर्ण निष्पक्ष चौकशी केली तर नक्कीच आंदोलनामधील लावलेल्या आरोपानुसार शंभर टक्के सत्यता समोर येईल, यात अजिबात दुमत नाही. फक्त चौकशी निष्पक्ष झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. चौकशीमध्ये नुसते कागदी घोडे नाचवून काही होणार नाही, तांत्रिक बाबी सुद्धा तपासात घ्याव्या लागतील. आजच्या परिस्थितीमध्ये सामाजिक वनीकरण कार्यालयाकडून मनरेगा जी कामे सुरू आहेत त्याचे सर्व मस्टर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या कॉम्प्युटरमधून काढले जाते. इतकंच नाही तर नियुक्त असणारे अधिकारी यांना सुद्धा ही सत्य परिस्थिती माहीत आहे. तहसील कार्यालयामधील मनरेगा म विभागमधील एपीओची साक्ष नोंदवण्याच्या अगोदर मोबाईल डेटा जरी तपासला तरी सर्व सत्य बाहेर येईल. तालुका कृषी अधिकारी कार्यालयामधील ऑपरेटरच्या मोबाईलवरून मस्टर सेंड केले आहे. भ्रष्टाचाराचा उद्रेक करणाऱ्या चोंग्या सोंग्यांना वाटत असेल की आमचं एक सामान्य माणूस काय बिघडवणार. जेव्हा भ्रष्ट अधिकारी याचा हात डोक्यावर आहे तर एक सामान्य नागरिक यांनी लावलेली आंदोलनाची आग लवकरच जन आंदोलन म्हणून वणवा पेटणार हे नक्कीच. कारण शासकीय कार्यालयामध्ये होणाऱ्या भ्रष्ट कारभारामुळे सर्वसामान्य नागरिक पूर्णपणे वैतागून असल्याने त्रस्त आहे. पण लष्कराच्या भाकरी कोण भाजणार या वृत्तीने आपल्या आयुष्यातील रोजच्या दैनंदिन समस्यांनी हा सामान्य माणूस शासकीय कर्मचारी यांच्या विरोधात आवाज उठवू शकत नाही. प्रत्येक सामान्य नागरिक यांच्या मनात भ्रष्टाचारबाबत चीड आहे आणि जनसामान्य लोकांच्या भावना लक्षात घेऊन तालुक्यातील भ्रष्टाचार विरोधात जनता टाइम्स फाउंडेशनचे संचालक सुनील गेडाम यांनी रणशिंग फुंकून सव्वीस नोव्हेंबरपासून प्रशासकीय भवनासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. आंदोलन सुरू होताच सर्वसामान्य नागरिक आपल्या कामाच्या व्यस्त वेळामधून वेळ काढून आंदोलनस्थळी येऊन पाठिंबा दर्शवत आहेत. या आंदोलनाची खरी ताकद ही सर्वसामान्य नागरिकच आहे. सामान्य नागरिक यांच्याकडून बेमुदत ठिय्या आंदोलनाची ताकद वाढण्यास सुरुवात झाली आहे. तूफान से आंख मिलाओ, सैलाबों पर वार करो, मलाहों का चक्कर छोड़ो, तैर के दरिया पार करो. प्रशासनाच्या या कानावर या आंदोलनाचा आवाज पोहोचवा यासाठी पुन्हा एकदा संविधानिक मार्गाने सोमवारी ठीक अकरा वाजता भजन मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. भजनाच्या माध्यमातून आंदोलनाचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचेल अशी आशा आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंदोलनाच्या धसक्याने दोन्ही विभागाचे प्रमुख अधिकारी रजेवर गेल्याची चर्चा आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी विवेक मोहुर्ले, तालुका प्रतिनिधी, सिंदेवाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.